विधानसभा निवडणुका सुरू असल्याने तसेच शेतीमाल देखील काढणी सुरू आहेत. अशात शेतकरी मजुरांच्या शोधात आहे. कष्टकरी शेतकरी आपला शेतीमाल मोठ्या मशागतीने हाताशी करीत असल्याचे चित्र bhokardan तालुक्यात दिसून येत आहेत. तसेच रब्बी हंगामातील पेरणी सुरू झालेल्या आहेत. यंदा तरी कापसाला चांगला भाव मिळण्याची आशा शेतकरी वर्ग धरून आहेत. bhokardan तालुक्यातील कुम्हारी येथील हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कापूस मिळेल त्या भावाने विक्री केला आहे. सध्या कापसाला सात हजार रुपये भाव प्रमाणे व्यापारी खरेदी करीत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. तसेच पुढे भाव वाढ होण्याचे संकेतही काही व्यापार उद्योगातील मंडळाकडून सांगण्यात येत आहे. तुमच्या भागात कापसाला काय भाव आहे कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.